राजन काबरा आपल्या शहरातीलच केवळ 22 वर्षाचा एक तरुण देशात सीएच्या परीक्षेत पहिला आला. त्याचं मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील आयुष्यासाठी त्याला कोटी कोटी शुभेच्छा. आज संभाजीनगरच्या तरुणाईनी एक विक्रम केला. आपल्या मराठवाड्यातला एक तरुण छोकरा कोणत्या परीक्षेत? सीएच्या परीक्षेत. माझ्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या दिवसापासून मी बघतोय, कित्येक लोक सीएची परीक्षा पास होण्याचं स्वप्न बघतात, फार कमी लोकांना यश मिळतं. काही जणांना 8-8, 10-10 वर्ष लागतात आणि कसे बसे एक एक पेपर काढत ते सीए होतात. पण आपल्या मराठवाड्यातला, आपल्या संभाजीनगर शहरातला हा राजन काबरा वयाच्या 22व्या वर्षी फक्त नुसती सीएची परीक्षा पास होतो असं नाही, तर देशात पहिला येतो. त्याचं आणि त्याच्या सगळ्या पालकांचं, शिक्षकांचं खूप खूप कौतुक करावं असा हा क्षण आहे. आणि ह्यामुळं मला असं वाटतं की मराठवाड्यातल्या तरुणाईंना एक वेगळं स्फुरण चढेल आणि देशात नाही तर जगात असे वेगवेगळे विक्रम करण्यासाठी आपली तरुणाई सज्ज होईल. राजन काबराच्या निमित्ताने मी सगळ्या तरुणांना शुभेच्छा देतो आणि एकच संदेश देतो की केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. चला, असेच विक्रम करण्यासाठी सज्ज होऊया आणि राजन काबराचं मनपूर्वक अभिनंदन करूया. धन्यवाद.